नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण मोसंबीमधील सीट्रस ग्रीनींग म्हणजेच मोसंबीमधील मंदरास या रोगाबद्दल माहिती घेऊयात. आपण या पानावरील चट्टे पाहू शकतो. पानावर पिवळे चट्टे पडलेले आहेत आणि हे जे चट्टे आहेत हे चट्टे अनियमित आहेत, दोन्ही बाजूला सारखे नाही आहेत. तसेच पानाचे छोटे छोटे असे गुच्छ तयार झालेले आपल्याला देखील दिसत आहेत. हे सीट्रस ग्रीनींग रोगाचं लक्षण आहे. तसेच यानंतर फळ एका बाजूला पूर्ण पिवळे व एका बाजूला हिरवे अशा पद्धतीने या रोगामध्ये होत असते. तर या हा रोग मुख्यतः रोपवाटिकेतून प्रादुर्भावग्रस्त मातृवृक्षापासून जर आपण झाड रोप तयार केले तर त्यापासून हा रोग होत असतो. तसेच हा रोग बागेत वापरण्याचे जे काही अवजारं आहेत ते अवजारं रोगट झाडावरून निरोगी झाडाकडे आपण जर नेले तर त्याच्यापासून देखील होतो. आणि तसेच हा रोग मुख्यतः रस शोषण करणारी जी सिट्रस सिला नावाची कीड आहे, ही कीड रस शोषण करताना रोगट फांदीवरून निरोगी फांदीवर रस शोषण करते आणि या रोगाचा प्रसार रोगट झाडावरून निरोगी झाडाकडे करते. तर शेतकरी बंधूंनी जर आपल्या बागेत एखादा असा रोगट झाड असेल तर ते काढून नष्ट करावे. एखाद्या फांदीला हा रोग झालेला असल्यास ती फांदी तोडून नष्ट करावी. तसेच सिट्रस सायलाचं नियंत्रण करण्यासाठी पिवळे चिकट सापळे व रासायनिक कीटकनाशकामध्ये थायमिथॉक्झॉम किंवा इमिडाक्लोरोपिरिड या कीटकनाशकाची आलटून पालटून फवारणी करावी व सोबत या सिट्रस ग्रीनिंग रोगाच्या नियंत्रणासाठी टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराईड सहा एम एल घेऊन सोबत झिंक सल्फेट व फेरस सल्फेट त्यामध्ये मिक्स करून याच्या आलटून पालटून एक ते दोन फवारण्या नवीन नवती जेव्हा येते त्यावेळेला करावी. अशा पद्धतीने या रोगाचा आपण नियंत्रण करावे. असे रोगग्रस्त झाड साधारणतः दोन ते तीन किंवा चार पाच वर्षामध्ये हळूहळू मृत्यूकडे जात असते. धन्यवाद.